या माहितीचे प्रायोजक आहेत गोविंद शिल्प ट्विन अलिशान बंगलो प्रकल्प, टाकळी रोड, पंढरपूर. दर्शक हो, नमस्कार, गुड मॉर्निंग. वेधकमध्ये स्वागत आहे. मी प्रशांत आराध्ये. ujani_update 19 जुलै 2024. भीमा नीरा खोरे घाटमाथा उजनीच्या पाणलोट क्षेत्रातला पाऊस याची आपण माहिती घेत आहोत. उजनी धरण वजा 24.90% अशा स्थितीमध्ये आहे आणि धरणामध्ये येणारी आवक ही कमी होऊन 4266 क्युसेक इतकी झाली आहे. पुणे बंड गार्डनचा विसर्गही 5200 क्युसेक इतका आहे. दरम्यान मागील 24 तासामध्ये उजनी धरणावर पाऊस नाही आहे, मात्र अन्य धरणांवर काही ठिकाणी पावसाची नोंद आहे. घाटमाथ्यावरही काही ठिकाणी चांगला पाऊस झालेला आहे. उजनी धरणातला एकूण पाणीसाठा हा 50.32 TMCचा आहे. धरण मृतसाठ्यामध्ये आहे. ते उपयुक्त पाणी पातळी देण्याकरता अद्यापही 13.34 TMC पाण्याची गरज आहे. मागील 24 तासामध्ये 5.03 मिलीमीटर म्हणजे 0.57 दशलक्ष घनमीटर इतक्या पाण्याचं बाष्पीभवन नोंदलं गेलेलं आहे. दरम्यान उजनीची जी स्थिती आहे, जुलै महिन्याचा तिसरा आठवडा जरी आला तरी उजनी धरण अद्यापही मृतसाठ्यामध्ये आहे आणि ते वजा 24.90 म्हणजे जवळपास वजा 25% अशा स्थितीमध्ये आहे आणि ही चिंताजनक बाब आहे, कारण 1.5-1.75 महिन्याचा पाऊस संपला तरीसुद्धा उजनी धरण अद्याप उपयुक्त पाणी पातळीत भरण्यासही सुरुवात झालेली नाही. काल जो पाऊस झाला आहे, म्हणजे आज सकाळपर्यंत काही धरणांवर, तो असा आहे: कलमोडी प्रकल्पावर 15 मिलीमीटर, भामा आसखेडवर 21, वडिवळेवर 73, आंध्रावर 21 मिलीमीटर पावसाची नोंद आहे. पवनावर 33, कासारसाईवर 10, याचबरोबर मुळशीवर 29, टेमघरवर 45, वरसगाववर 30, पानशेतवर 27 मिलीमीटर पाऊस झाला आहे. निरा खोऱ्यातल्या गुंजवणी प्रकल्पावर 24 मिलीमीटर, निरा देवघरवर 44 मिलीमीटर तर भाटघरवर 11 मिलीमीटर पावसाची नोंद आहे. वीर धरणावर 3 मिलीमीटर पावसाची नोंद आहे. वरील धरणं जी आहेत ती आता हळूहळू भरण्यास सुरुवात झालेली आहे. मात्र ती धरणं भरल्याशिवाय उजनीला पाणी मिळणार नाही आहे मोठ्या प्रमाणामध्ये आणि भीमाखोरे आणि घाटमाथ्यावर त्याकरता मोठ्या प्रमाणात पावसाची गरज आहे. वरच्या धरणांची जर स्थिती आपण आत्ता बघितली तर काही महत्त्वाची धरणं, कलमोडी धरण हे 89% भरलेलं आहे. याचबरोबर घोड धरण हे 7.83% इतकं भरलेलं आहे. चासकमानमध्ये 24.62% पाणीसाठा आहे. भामा आसखेडमध्ये 27.56, वडिवळे 75% भरलेलं आहे. आंध्रा धरण 36% भरलेलं आहे. मुळा मुठा खोऱ्यातील पवना प्रकल्प 36.32, कासारसाई 44.58, मुळशी 32.58, टेमघर 30.67, वरसगाव 35.33, पानशेत 48.91, खडकवासला धरण हे 69% भरलेलं आहे. निरा खोऱ्यातले गुंजवणी प्रकल्प 49.20, निरा देवघर 31.57, भाटघर 40.56, वीर 43.09% इतकं भरलेलं आहे. उजनी धरण हे वजा 24.90% अशा स्थितीमध्ये आहे.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण 80 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.